नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी अर्ज सुरू आहेत आणि यामध्ये यापूर्वी दोन GR निर्गमित करण्यात आलेले होते. त्यामधील काही महत्त्वपूर्ण अशा अटी शिथिल करण्यात आलेल्या होत्या किंवा रद्द करण्यात आलेल्या होत्या. अशाच प्रकारे बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी म्हणजे आज रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसंदर्भात नवीन GR निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये अजून अटी शिथिल करण्यात आलेल्या आहेत किंवा काही अटी यामध्ये रद्द करण्यात आलेल्या आहेत. तर यामध्ये महत्त्वपूर्ण अशा अटी आहेत, ज्या महिलेचं लग्न झालेलं आहे आणि त्यांचं लग्न झाल्यानंतर त्यांच्या रेशन कार्डमध्ये नाव नाही, त्या नावासाठी हा याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. तसेच यामध्ये पोस्टाचंही खातं चालणार आहे. तर हा GR काय आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढविण्याबाबत तर हा शासन निर्णय बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर शासन निर्णयामधील महत्त्वाचे पॉईंट आपण पाहूयात. तर शासन निर्णय यामध्ये तुम्ही पाहू शकता, कुटुंबाची व्याख्या काय आहे. सदर योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या पुढील प्रमाणे राहील. कुटुंब याचा अर्थ पती पत्नी व त्यांची अविवाहित मुले आणि मुली यांना मिळून कुटुंब असं ग्राह्य धरलं आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही. त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे आता ज्या ज्या महिलांकडे लग्न झाल्यानंतर त्यांचं रेशन कार्डवर नाव नाही, अशा महिलांसाठी त्यांच्याकडं विवाह नोंदणी प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. जर त्यांच्याकडे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असेल तर त्यांच्या पतीचं रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. त्यांच्या पतीचं नाव हे रेशन कार्डवर असायला हवं आणि त्यांच्याकडे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असायला असायला हवं. रेशन कार्डवर नाव नाही त्यांनी घाबरून जाण्याची आवश्यकता नाही, कारण त्यांना त्यांच्याकडे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असायला हवं आणि त्यांच्या पतीचं नाव हे रेशन कार्डवर असेल तर त्यांचा उत्पन्न दाखला म्हणून रेशन कार्ड तुम्ही देऊ शकता. त्यानंतर परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यात असेल त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येते. याशिवाय महिलेच्या पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व पंधरा वर्षापूर्वीचे मतदान हे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात यावे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात यावे. म्हणजे आता या योजनेसाठी तुम्ही इंडियन पोस्ट पेमेंट बँक याचं अकाउंट हे देऊ शकता. त्यानंतर महत्त्वाचा असा बदल हा पाच नंबरचा आहे. योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावा. म्हणजे आता यामध्ये ज्या ज्या महिला ऑफलाईन अर्ज अंगणवाडी सेविकाकडे देत आहेत त्यांच्यामध्ये अर्जावर लावलेला फोटो, त्या फोटोचा फोटो काढून जर घेतला तर तो अर्जदाराचा फोटो ग्राह्य. योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेचा फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावा. म्हणजे आता जो आहे तो तुम्हाला महिलेचा जो आहे तो लाईव्ह फोटो घेण्याची आवश्यकता नाही. जर तुम्ही ऑफलाईन अर्ज भरत असाल तर त्यांचा जो फोटो लावलेला आहे त्या फोटोवरील फोटो काढूनही तुम्ही ऑनलाईन अर्ज करत असताना दाखल केल्यानंतर तो ग्राह्य धरण्यात येईल. सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका किंवा अंगणवाडी सेविका, एन यू एल एम यांचे समूह संघटक ज्याला सी आर पी म्हटलं जातं, मदत कक्ष प्रमुख व सी एम एम, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलेचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे. केंद्र शासनाने विविध शासकीय योजनेचा लाभ P M M S D B T प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केली आहे. केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांमधील उदाहरणार्थ पी एम किसान, पोषण, मनरेगा, P M Svanidhi, J S Y, P M M V Y व अन्य तत्सम योजना जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र असतील त्यांचा डाटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे के वाय सी व आधार ऑथेंटिकेशन यापूर्वीच झालेले असल्याने सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात यावा. मात्र हे करीत असताना पात्र लाभार्थ्याकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात यावा. गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्रामसेवक, ग्राम रोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांची ग्राम समिती ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी. सदर समितीचे संयोजन ग्रामसेवक व सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहतील. समितीने सदर योजनेसाठी गाव पातळीवर शिबिर आयोजित करून त्यामध्ये ऑफलाईन तसेच ऑनलाईन या दोन्ही पद्धतीने लाभार्थ्याची नोंदणी करण्यात यावी. ऑफलाईन अर्ज यथावकाश ॲप किंवा पोर्टलवर भरण्यात यावे. त्यानंतर इथं पाहू शकता, ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थ्याची यादीचे प्रत्येक शनिवारी आवश्यकतेनुसार गावचावडीवर वाचन करण्यात यावे. सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात यावी. सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीवर हरकती प्राप्त झाल्यास त्यांचे निराकरण करण्यात यावे. तसेच द्विदुरुक्ती द्विरुक्ती डुप्लिकेशन टाळण्यात यावे. तर याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता, नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, एन यू एल एम यांचे समूह संघटक, सी आर पी, मदत कक्ष प्रमुख, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र यांना लाभार्थ्याची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्याचे अर्ज सादर केल्याप्रमाणे आणि सदर ऑनलाईन ॲप किंवा पोर्टल प्रति यशस्वी पात्र लाभार्थी नोंद झाल्यावर successful online updation for beneficiary रुपये पन्नास याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येत आहे. तर असा हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयाची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेत आहे देण्यात आलेली आहे. तिथूनही हा तुम्ही शासन निर्णय डाउनलोड करून वाचून घेऊ शकता. तसेच याची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलवर देण्यात आलेली आहे. तिथूनही हा शासन निर्णय तुम्ही डाउनलोड करून वाचून घेऊ शकता. यामध्ये महत्त्वपूर्ण असे बदल करण्यात आलेले आहेत. ते बदल तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.